नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे, अर्जुन आता सायलीजवळ जातो आणि तिला बोलतो, मी मधुभाऊंना भेटायला चाललो आहे, त्यांच्याशी मी जाऊन बोलतो. जर काय आपल्याला परमिशन मिळाली आश्रमात जाण्याची तर त्यांच्या मनाची तयारी असलेली बरी. तितक्यातच आता जोरातच अश्विनचा आवाज येतो, मधुभाऊ पहिले तर तुम्ही आमच्या खोलीत यायलाच हवं नव्हतं, आलात तर आलात आणि वरून तन्वीला तुम्ही खोटारडी म्हणताय. आता अश्विनचा हा जोराचा आवाज ऐकून सगळेजण त्याच्या रूममध्ये जातात. आता कल्पना अश्विनला विचारते, काय चाललंय काय तुझं? अरे तुझा आवाज किती मोठा आहे, हॉलपर्यंत येत होता. त्यावर आता अश्विन म्हणतो, जे काही चाललंय ना ते मला विचारण्यापेक्षा मधुभाऊंना विचारा. आणि आता अश्विन मधुभाऊंना बोलतो, सांगा की तुम्ही इथे आमच्या खोलीत येऊन माझ्या बायकोची उलट तपासणी घेत होतात. सायली आता अश्विनला बोलते, आपले वडील आपल्याला जेव्हा प्रश्न विचारतात त्याला उलट तपासणी घेणं म्हणत नाही अश्विन भाऊजी, पण हे प्रियाला कधीच कळणार नाही आहे. अर्जुन आता अश्विनला बोलतो, तू मोठ्या व्यक्तींशी असं रुडली कधीपासून वागायला लागलास? त्यावर आता अश्विन बोलतो, या घरात पाहुणे म्हणून राहणारी माणसं जेव्हा माझ्या बायकोवरती आरोप करतात तेव्हापासून. तन्वीच्या लहानपणीच्या फोटोबद्दलच हा संवाद असायला हवा. कदाचित मधुभाऊंनी प्रियाला हे विचारलेलं असणार की हा तन्वीचा लहानपणीचा फोटो तुझ्याजवळ कसा काय आला, म्हणजे सायलीचा फोटो. काय होईल पुढे हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.